नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 13 मे, तर आज विविध राज्याच्या विविध भागांमध्ये पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसणार आहे. तर मग आजचा हवामान अंदाज आपण जाणून घेणार आहोत, जो की पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहोत ते अगोदर जाणून घेऊया. यामध्ये बीड असेल, परभणी असेल, जालना, अहिल्यानगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूरचा उत्तरेकडील भाग, भंडारा या ठिकाणी, म्हणजे ही जी काही जिल्हे आपण पाहिलेले आहे तर या सर्व जिल्ह्यांमध्ये आज हलक्या पावसाचं वातावरण दिसणार आहे. तर या भागांमध्ये गडगडाटासह हलके पावसाचे ढग दिसतील. विशेषतः सोलापूरमध्ये करमाळा भागामध्ये ढगाळ वातावरण, तर कोकणात काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी येऊ शकतात, परंतु मोठ्या प्रमाणावरती पाऊस होण्याचा अंदाज आज नाहीये. तर गोव्याच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता आज 13 मे 2025 रोजी अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, विजापूर, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये पावसाची शक्यता. तर या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस होण्याचीही शक्यता, तर काही ठिकाणी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यानंतर नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धुळे असेल, जळगाव असेल, बुलढाणा असेल, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या भागांमध्ये गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. तर या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट होईल. उर्वरित नंदुरबार असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल आणि गोंदिया असेल या ठिकाणांमध्ये हलक्या पावसाच्या सरी राहतील असाही अंदाज आज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा एखाद दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट होऊ शकतो, पण विशेषतः शक्यतो घाटमाथ्याच्या आसपास असलेल्या जिल्ह्यांमध्ये अधिक पावसाचा अंदाज आहे. तर पुणे शहर आणि आसपासच्या भागांमध्ये जसे की हवेली, पुरंदर, बारामती, दौंड, इंदापूर, फलटण, खंडाळा, वाई तसेच भोर, वेल्हा, कोरेगाव, दहिवडी या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता जास्त आहे. आणि माळशिरस, करमाळा, परांडा, भूम, वाशी, कळंब, धाराशिव, रेणापूर, औसा, लातूर या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच आटपाडी, सांगोला, पंढरपूर, विटा या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता जास्त आहे. त्यानंतर निपाणी, गडहिंग्लज, कागल, भुदरगड, संगमनेर, सिन्नर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, देऊळगाव राजा, मेहकर, चिखली, लोणार, पाटोदा, अंबाजोगाई, केज, परळी, गंगाखेड, पालम, पाथरी, सावनेर, रामटेक, नागपूर या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून म्हणजे 13 मे पासून जो पावसाला सुरुवात झालेली आहे तर हा पाऊस 20 मे या तारखेपर्यंत असाच राहणार आहे. काही भागांमध्ये विजांच्या गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस होणार आहे.
आणि त्यामुळे पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यामध्ये भुईमुग असेल, कांदा असेल, हळद या शेतकरी बांधवांना आपापल्या पिकांची योग्य ती काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ऊस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळणार आहे, कारण ऊसाच्या 2 भरण्या होतील इतका पाऊस म्हणजे जास्तीत जास्त पाऊस या 7 ते 8 दिवसांमध्ये होणार आहे. त्यानंतर मित्रांनो मान्सूनचं आगमन सुद्धा यावर्षी 2025 मध्ये लवकर होणार आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यातच मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या पेरण्या सुद्धा लवकरात लवकर होणार आहे 2025 मध्ये. म्हणजे शेतकरी बांधवांसाठी एकंदरीत जर आजचं हवामान पाहिलं तर एकंदरीत हवामानाचं शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. परंतु भुईमुग, कांदा आणि हळद उत्पादक शेतकरी बांधवांनी थोडीशी काळजी घ्यायची आहे. आपापल्या पिकांचं रक्षण करायचं आहे, आपापल्या गुराढोरांचं सुद्धा सर्व शेतकरी बांधवांनी रक्षण करायचं आहे. कारण कालपासून जो पाऊस सुरू झालेला आहे तर तो 21 मे पर्यंत भाग बदलत असणार आहे, परंतु हा पाऊस पावसाळ्यासारखा असणार आहे आणि प्रत्येक दिवसातून 2 ते 3 वेळेस प्रत्येक भागामध्ये हा पाऊस पडणार आहे. मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.